प्रथमतः माझा सर्वांना जय भीम, जय संविधान, जय बुद्ध. आज समाज टीव्हीच्या माध्यमातून आम्हाला वाटोरे सरांनी बोलवलं. आज आपल्या भारत देशामध्ये अनेक प्रकारचे जातीवादी लोक निर्माण झालेले आहेत. कुठल्या कुठल्या तरी माध्यमातून काहीतरी बोलणं आणि त्याचं पडसाद संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला भोगावं लागणं ही एक प्रथा पडलेली आहे. असो, आज आपल्याला माहिती की 1 जानेवारी आपल्याला आपल्या आंबेडकरी अनुयायांचा सर्वात आनंदाचा हा दिवस, कारण 1 जानेवारी 1818ला जो इतिहास घडला त्या इतिहासाला या जगामध्ये तोड नाही. कारण ज्या वेळेस ह्या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं आणि पेशवाई ह्या ब्रिटिशांवर हल्ला करत होते, ही पेशवाई नष्ट होण्यासाठी ब्रिटिशांच्या आणि पेशव्यांमध्ये जी लढा झाला आणि ह्या लढ्यामध्ये पेशवाईंच्या बाजूने महार बटालियन 500 सैनिकांनी सहभाग घेतला आणि 1 जानेवारी 1818ला Bhima Koregaon, तालुका शिरूर या ठिकाणी फार मोठी लढाई झाली आणि ह्याच्यामध्ये आमच्या 500 महार बटालियन सैनिकांनी, जे योद्धे म्हणतो आपण, ह्या योद्ध्यांनी 28,000 पेशव्यांचा खात्मा केला. आणि म्हणून हे जे आमचे 500 महार बटालियन सैनिक आहेत हे त्या दिवशी शहीद झालेले आहेत. आणि हे बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस माहिती पडलं त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर पुण्यामध्ये 31 तारखेला येत असायचे आणि ज्यावेळेस त्यांना ही घटना समजली त्यावेळेस मात्र बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारीला भीमा कोरेगावला ह्या भीमसैनिकांना शहीद झालेल्या यांना मानवंदना करायला जात असायचे. आणि तेव्हापासून ह्या महाराष्ट्रातला तमाम आंबेडकर अनुयायी बाबासाहेबांच्या नंतर मात्र भीमा कोरेगावला जात राहिला आणि आज आपण पाहतो की लाखो अनुयायी त्या ठिकाणी येऊन मानवंदना करतात, मानवंदना देतात, अभिवादन करतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये कुणाच्या तरी पोटात दुखायला लागला. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भीमा कोरेगाव सारख्या एक पेशवाईचं आपण पुणे शहर म्हणतो, ह्या पेशवाईच्या शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकर अनुयायी देशाच्या कानाकोपऱ्यातून येतात. ह्याचं कुठंतरी काही लोकांना, जातीवाद्या लोकांना खटकाय लागलेला आहे, त्यांच्या पोटात दुखायला लागलेला आहे. म्हणून कुठंतरी काहीतरी घटना घडवायच्या अशा प्रकारचं षडयंत्र या देशातली काही जातीवादी मंडळी करत आहेत. आणि मागच्या काही वर्षामध्ये आपण पाहतो की Bhima Koregaon या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने लोक येत असताना कुठंतरी जातीवादी लोकांनी त्या ठिकाणी विष पेरलं आणि दंगल घडवून आणली आणि काही आमच्या निरपराध लोकांवर अन्याय अत्याचार केले, आमच्या निरपराध अन्याय लोकांवर दंगलीचे गुन्हे दाखल केले. आणि हे मात्र आंब्याची पैदास असणारे ज्या लोकांनी दंगली घडवल्या त्यांच्यावर मात्र शासनाने, प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. फक्त इथं चिरडण्याचा प्रयत्न मात्र आंबेडकरी अनुयायांना केला. आंबेडकरी अनुयायांना भीमसैनिकांवर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल झाले, परंतु भीमसैनिक हा कुठल्याही प्रकारे घाबरला नाही. 1 जानेवारीला लाखो लोक भीमा कोरेगावला येतात, परंतु त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती. ही गर्दी कुठंतरी कमी व्हावी असा काही लोकांचा उद्देश आहे. आणि आज आपण पाहतो की गेल्या 1-2 दिवसामध्ये एक कोणतरी माते फिरू म्हणा किंवा कुठला तरी भरकटलेला करणी सेना, हे आम्ही तर कधी नाव अजून ऐकलं नाही, परंतु मला वाटतंय की पावसाळ्यामध्ये ज्या छत्र्या उगवतात, हे कुत्र्याच्या मुतापासून छत्र्या उगवतात, ही अशी पिलावळ करणी सेनेची असली पाहिजे. ही तू बोलू शकत नाही, तुझ्या पाठीमागचा कोण मेंदू आहे हे त्यांनी तुला बोलायला भाग पाडलेलं आहे. कारण तुला जर प्रसिद्धी मिळवायची असेल तर तू विनाकारण अशा प्रकारे प्रसिद्धी मिळून मोठा होणार नाही, तर तू नष्ट होशील, एवढंच आम्ही तुला सांगू इच्छितो. आता तुझी वक्तव्य केलंय, तुझ्यावर तर गुन्हे दाखल होणारच आहे, तुला जेल मध्ये जावं लागणार आहे. आणि मला इथल्या महाराष्ट्र शासनाला, महाराष्ट्राच्या पोलिसांना विनंती करायची की जर तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची शांतता हवी असेल तर ह्या अशा आंब्याची पैदासाला ताबडतोब अटक करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटी असेल, अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाका. अशी जी मंडळी आहे, ही मंडळी अशा पद्धतीनं वातावरण निर्माण करून दंगली घडवू पाहण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं यांनी जे आव्हान केलंय की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना की ती स्तंभ पाडून टाका, परंतु अरे भडव्या, तुझ्या सात पिढीला सुद्धा पाडता येणार नाही, तू तर लांबच राहिला, तू साधी एक वीट सुद्धा हलवू शकत नाही. आणि हिंमत असेल तर तू तिथे येऊन दाखव, तू काय आहे तू तुला समजेल. तू तर आंब्याचीच पैदास असला पाहिजे एकतर, कारण ह्या महाराष्ट्रामध्ये सगळे असेच आंब्याच्या पैदाशीचे लोक तयार झालेले आहेत. हे कुठेतरी वारंवार वारंवार काहीतरी विष पेरतात आणि दोन समाजामध्ये दंगल कशी होईल हे करण्याचा प्रयत्न करतात आणि भडकाऊ काहीतरी बोलायचं आणि त्यामुळे आपल्याला प्रसिद्धी कशी मिळेल ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देताय. परंतु तुमचा हा जो समज आहे हा गैरसमज आहे, डोक्यातून काढून टाका, नाहीतर आम्ही तुम्हाला डोक्यातून काढून टाकू. एवढंच मी बोलतो. जय भीम, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.